सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या माध्यमातून सभागृहास आपल्या परवानगीने निवेदन करू इच्छितो. खरं तर योगायोग इतका चांगला आहे की आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकात अठरा दिवस राहून विविध प्रयोग करून शुभांशु शुक्ला हे पृथ्वीवर परत आले आणि एका अर्थाने केंद्रीय कॅबिनेटने सुद्धा काल याच्यावर ठराव संमत करून भारताच्या भावी मानवी अवकाश मोहिमेची सुरुवात झाली अशा भावना व्यक्त करून ज्ञान विज्ञान या विषयावर आता रुची आणि जनतेची ओढ वाढवण्याच्या बद्दलची भूमिका घेतली आहे. अध्यक्ष महोदय, थोर शास्त्रज्ञ जयंत नारळीकर विज्ञान व नाविन्यता उपकेंद्र ही महाराष्ट्रातील योजना आज घोषित करण्याला मला अतिशय आनंद होतोय. अध्यक्ष महोदय, भारतीय राज्यघटनेत नागरिकांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन वाढवणे हे एक मूलभूत कर्तव्य मानले आहे.
चर्चा आहे ती. विखे पाटीलांनी नाही दिलं.
या पार्श्वभूमीवर शालेय वयातील विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाची आवड व कुतूहल वाढवण्यासाठी राजीव गांधी विज्ञान व तंत्रज्ञान आयोगामार्फत दोन हजार पंधरा पासून महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यांमध्ये विज्ञान व नाविन्यता उपक्रम केंद्र स्थापन केले आहेत.
विखे पाटलांनी
अशा प्रकारची सर्व केंद्र शालेय शिक्षणाशी संबंधित सक्षम शैक्षणिक संस्था यांच्या भागीदारीतून आणि राष्ट्रीय विज्ञान संग्रहालय परिषदेचे नेहरू सायन्स सेंटर असेल, Homi Bhabha centre for science education असेल, मुक्तांगण एक्सप्लोरेटरी आणि विज्ञान आश्रम यांच्या माध्यमातून उभारण्यात आली आहे.
उत्तरानंतर
शालेय शिक्षण कार्यक्रमाला हा पूरक कार्यक्रम असून विज्ञान शिक्षणासाठी पोषक वातावरण निर्माण करण्यास मदत करतो.
सांगायची गरज आहे का उत्तराची?
महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात एक विज्ञान आणि नाविन्यपूर्ण उपकेंद्र उभारणे आवश्यक आहे.
डिक्लेअर करतो.
हे उद्दिष्ट येत्या पाच वर्षात साध्य करण्याचा शासनाचा मानस आहे. विज्ञान व नाविन्यता उपक्रम केंद्र केंद्रामधून विद्यार्थ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाचे प्रत्यक्ष अनुभव, प्रयोग, models, robotics, three D printing and coding इत्यादीचा परिचय करून दिला जातो.
पंचवीसच घेऊया आज, हे उद्या सांगू.
यामधून वैज्ञानिक समज व कौशल्य विकसित होतात आणि ज्या वयामध्ये कुतूहल व सृजनशीलता आणि संवादी कौशल्य आवश्यक असतात ती वाढतात. शिक्षकांना प्रशिक्षण व शैक्षणिक साधनसामुग्रीचा उपयोग मिळतो. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना संधी उपलब्ध होते. महाराष्ट्र राज्यात विज्ञान व नाविन्यता उपक्रम केंद्र आतापर्यंत सात जिल्ह्यांमध्ये वारणानगर, प्रवरानगर, अमरावती, सातारा, बारामती, देवरुख या ठिकाणी सुरू केले असून नांदेड, अकोला व परभणी या तीन जिल्ह्यात केंद्र सुरू करण्याचा काम प्रगतीपथावर आहे.
करायलाच पाहिजे आज.
यामध्ये लाखो विद्यार्थी, शिक्षक व नागरिक सहभागी झाले आहेत.
चर्चा होती,
याचे अनुभव सकारात्मक असून विद्यार्थी आणि शिक्षकांकडून विशेष प्रतिसाद लाभला आहे.
ते संपले सगळे. हे चर्चा.
सदर विद्यार्थी हिताचा कार्यक्रम आता राज्य सरकारने संपूर्ण महाराष्ट्रभर पाच वर्षात प्रत्येक जिल्ह्यात योजनेच्या स्वरूपात राबवण्यात येण्याचा निर्णय केला आहे.
मग आज कसं करूया आपण? आता हे संपल्यानंतर लक्षवेधी घेऊ. वक्ते राहू दे. लक्षवेधी झाली की आपण हे सुरू करून टाकू,
आणि म्हणून विज्ञान क्षेत्रात अमूल्य योगदानाबद्दल थोर शास्त्रज्ञ जयंत नारळीकर यांचे नाव देऊन या कार्यास मानवंदना अर्पित करीत आहोत.
अंतिम आठवडा सुरू करू आणि अंतिम आठवड्याचं उत्तर मग उद्या घेऊ आणि शासकीय ठराव जे आहेत आपलं सकल पक्षाचे, ते पण उत्तर, दोन्ही उत्तरं उद्या घेऊ.
आणि म्हणून केंद्राला आतापर्यंत दिलेल्या भेटी हे दोन लाख त्र्याहत्तर हजार आठशे अडतीस, शिक्षक प्रशिक्षणार्थीचा लाभार्थ हा दोन हजार सातशे अठ्ठावीस आणि विद्यार्थी केंद्रित कार्यक्रमाचा लाभार्थींची संख्या ही साठ हजार नऊशे ऐंशी आहे.
अजून तरी काय बोलले नाही.
आणि म्हणून या पद्धतीचा कार्यक्रम हा राष्ट्रीय शिक्षण धोरण याचा योगदान आहे. आगामी योजनेमध्ये तेवीस जिल्ह्यांमध्ये अठ्ठावीस नवीन टेक्नॉलॉजी लॅब्स उभारण्याचं उद्दिष्ट आहे. पाच वर्षामध्ये यासाठी आपण एकशे ब्याण्णव कोटी रुपये खर्च करणार आहोत. याची अंमलबजावणी नियंत्रण करण्यासाठी एक व्यावसायिक चमू निर्माण करणार आहोत. आणि म्हणून संपूर्ण विद्यार्थी, शाळा, शिक्षक आणि समाजाच्या ज्ञानवृत्तीचे केंद्र म्हणजे थोर शास्त्रज्ञ जयंत नारळीकर विज्ञान व नाविन्यता उपकेंद्र हे राज्यभर सर्व जिल्ह्यात करण्याची ही योजना त्या ठिकाणी शासनाने घेतली, ते आपल्या माध्यमातून निवेदनाद्वारे मी स्पष्ट करत आहे.
धन्यवाद.